नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऐतिहासिक साल्हेर किल्ल्यावर उद्या 28 डिसेंबरला दुर्ग संवर्धन मोहिमेचे आयोजन करण्यात आलेले आहे. खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने दुर्गप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन आणि आपला मावळा संघटनेने केलेले आहे. शिवकालीन गडकोट म्हणजेच केवळ दगड मातीची रचना नव्हे, तर स्वराज्याच्या विचारांचे जिवंत साक्ष आहे. या ऐतिहासिक वारसाचे जतन, संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाची जबाबदारी समाजाने सामुदायिकपणे उचलली पाहिजे. या उद्देशाने आपला मावळा संघटना आणि खासदार निलेश लंके यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली 28 डिसेंबरला शिवकालीन गडकोट संवर्धन मोहीम किल्ले साल्हेर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांनी या मोहिमेसंदर्भात सविस्तर माहिती दिली. 28 डिसेंबरला म्हणजेच रविवारी सकाळी 7 वाजता नाशिक जिल्ह्यातील किल्ले साल्हेर येथे या मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने शेकडो मावळे एकत्र येत गडावरील कचरा निर्मूलन, पायवाटांची स्वच्छता, झुडपे काढणे, ऐतिहासिक स्थळांचे जतन तसेच पर्यावरणपूरक उपाययोजना म्हणून वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून खासदार निलेश लंके यांच्या पुढाकाराने दर महिन्याच्या एका रविवारी राज्यातील वेगवेगळ्या गडांवर ही मोहीम सातत्याने आयोजित केली जाते आहे. यापूर्वीच शिवनेरी, धर्मवीरगड, रायरेश्वर, रामशेज, तिकोना, प्रतापगड, विश्रामगड, भुदरगड तसेच सिंहगड या गडांवर राबवलेल्या मोहिमांचा समाजाकडून तसेच दुर्गप्रेमींकडून मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. साल्हेर येथील मोहिमेद्वारेही शिवाजी महाराजांचे विचार, स्वराज्याचे मूल्ये आणि इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. मावळ्यांसाठी मुक्काम तसेच भोजनाची व्यवस्थाही या निमित्ताने केलेली आहे. ज्या मावळ्यांना, दुर्गप्रेमींना या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी या संदर्भात नोंदणी करावी असेही आवाहन सुनील महाजन यांनी केले आहे. सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांच्या पुढाकारातून उपस्थित मावळ्यांसाठी भोजन तसेच अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर व पारनेर शहरातून या मोहिमेसाठी बसेसची व्यवस्था करण्यात आली असून नोंदणीकृत व पूर्वसूचित स्वयंसेवकांनाच बसमध्ये प्रवेश दिला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मुन्ना मांडवडे यांनी नोंदणी केली आहे. शिवकालीन गडकोट हा आपल्या अस्मितेचा पाया आहे. त्याचे संवर्धन म्हणजेच इतिहासाचे जतन आणि भविष्यासाठी संस्कृतीचा ठेवा असल्याचे यावेळी सुनील महाजन यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने किल्ले साल्हेर येथे वेगवेगळ्या उपक्रमाचा शिवप्रेमींनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. इतिहासतज्ज्ञ, दुर्ग प्रतिष्ठानचे सदस्य, प्रशासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते यांच्या पुढाकारातून साल्हेर किल्ल्याची नोंद जागतिक वारसा म्हणून झाल्यामुळे परिसरामध्ये एक उत्साहाचे वातावरण आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे, मालेगावचे उपविभागीय वन अधिकारी शेखर तनपुरे, वनक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर शर्माळे, वन परिमंडळ अधिकारी प्रभाकर पवार, वेगवेगळ्या दैनिकांचे प्रतिनिधी, माजी सरपंच राणी भोये, पुरातत्व विभागाचे अधिकारी यांच्यासोबतच शिवप्रेमी, इतिहासतज्ज्ञ यांच्यामुळे साल्हेर किल्ल्याला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये साल्हेर किल्ल्याचे महत्त्व जगासाठी नक्कीच एक प्रेरणादायी असणार आहे, असे यावेळी ज्येष्ठ पत्रकार अरुण कुमार भामरे यांनी सांगितले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी अरुण कुमार भामरे, बागलाण. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क 8888947979.